कृतिकाला चपाती बनवते साखरेची, तिला खायची आहे साखरेची चपाती. चल बाई, मला इकडं दाखवलंच तरी चालतं की मी काय काय करते. तर ह्याच्यात साखर टाकली अशी चपाती. ह्याच्यात खरं तर तूप म्हणजे तूप लावून करते चपाती. आम्ही पहिलं लय चपाती खायचो ही लहानपणी. आमची असली बनवायची ना चपाती, डब्याला घेऊन जायचो आम्ही. तूप लाव लावलं ना तर लय छान लागते उलट. गरम गरम खायची कधी पण, गार झाल्यावर तरी चांगली नाही लागत, कडक पण होते. तूप नको लावायला तुला,
लाव.
तूप लावल्यावर छान लागतं. मी पण खाते असली चपाती. तूप घेते असं लावायचं, लय भारी वाटतं. तुपाची चपाती खरं तर तू खाल्ली पाहिजे रोज तूप लावलेली चपाती अशी. तर दुसऱ्या साईडनं लावूया परत. मऊ राहते चपाती तुपाची कधी पण. आता भाजते परत अजून एक करायची. तुला खावी लाग लागतात. पोळी खाऊशी वाटलेली मला आज, ह्या वरच्यांच्यात केलती ना तर असं वाटत होतं करावी आपण पण, पण आपल्याला खायची नाही ना पोळी.
का?
आता आजी वारली त्याच्यामुळे नाही करायची.
खायचं तरी.
दुसऱ्याने दिल्यावर खायची की, पण आपण करायची नाही.
आपण.
मग गॅस कमी करू दे जरा. कसं झालं तवा डिश गेली की.
कसला आवाज झाली चपाती. आता ह्याच्यात भरते साखर. अजून एक करते दुपारची, तर लांबड करते. ह्याच्यात जरा जास्तच गेली साखर. आता सांडणार आहे खाली नंतर. तर मी चालले हळदी कुंकवाला. आमच्या इथं वरती कोमलचं हळदी कुंकू आहे. डाळ बनवली आहे, भात झालाय, राहिलेला स्वयंपाक आल्यावर करायचा आहे. भांडी थोडीशी घासायची, अजून भाकरी करायची आहे, ती सुकी भाजी करायची. बसना बसना. भुर्जी बनवणार आहे, आज बुधवार आहे ना, आणि भाकरी करणार आहे. डाळ भात केलाय कृतिकाला, म्हणजे आम्ही सगळे डाळ भातच खाणार आहे. ह्यांना भुर्जी आणि भाकरी करायची आहे. तर मी जाते हळदी कुंकवाला.
नाही लावायचं. उचलायचं नाही म्हणत तरी.
ते कसं आहे रे असं एकदम काळं ब्लॅक.
प्रॉब्लेम आहे.
तुझा आहे ना मोबाईल?
नाही, नानीच आहे.
वरला वाढायला.
ते हे केलं होतं, ब्लॅक लावलं होतं.
चालू केलाय.
असंच घेते आता, असं छान वाटतं ना ते. लई इकडून मग बारीक दिसते मी लई.
पिन लावली का?
नाही, पिन काढली ते पिन काढ लावू इथं. इथं वर एक मामीच्या इथं.
इकडे. मागे लावायची इथं लावलं नाही.
पोरं सगळे खाली गेले त्या म्हाताऱ्याला हा, लावलं.
हा,
नाही, तीच काढली का?
एक मिनिट बघा बरं.
इथं एक लावावं लागेल आणि इकडे एक तरच तुला फुलं लावले.
येत नसेल.
हा, नाही तर रिकामं कधी थोड्या वेळ तुला कुठं जायचं दिवसभर.
आपला फोन आमच्या रूम मालकी नाही ते.
पाच
आता काढू ना असं सगळ्यांचे. ते आधी हे देऊ का?
माग हळदी कुंकू बघा पदराला.
गुंडाळल्यावर दिसतंय. अयो फिटायची बी.
पटापटा जाड हो लवकर. आता जाड व्हायची कवा?
जाड तर कवा ती लांब आहे किती ती झाल्यापासून अशीच आहे.
पहिल्यापासून तशीच आहे ती. पहिल्यापासून तशीच आहे.
हा, एवढी एवढीशी होती दोन तीन वर्षाचा, म्हणजे ती काय लयची लहानपण तिला लयच बघितलेलं आहे.
नाही, नवीन.
आता आली ना तुझी कवा
त्यांची भाषा आता काय एक महिन्याचा फरक दोघीच लग्नाचा. किती मस्त जाड.
नाही किती का बरी होती.
हम्म. लय भारी.
हा, ती ही नाही दिसते ती माझी पहिल्याची तब्येत
नाही नाही.
नाही,
आता सुरुवात पाया पडायची.
सोनी पण
असं लय पुढं पाया वाकायचं.
ह्यांच्या पडल्या का?
हा. तुमच्या
माझ्या राहू दे.
नाही नाही करा.